नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्लॉगमध्ये. तर लास्ट व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलंच होतं की आम्ही शिवनेरी गडावरती गेलो होतो आणि त्याच दिवसाची ही कंटिन्यू व्हिडिओ आहे. तर त्याच दिवशी आम्ही अष्टविनायकमधील अजून दोन गणपतींचेही दर्शन घेतले. कोणते तेही सांगते, पण ह्या दुतर्फा झाडातून जाताना खरंच खूप प्रसन्न वाटत होतं. पावसामुळं वातावरण इतकं फ्रेश वाटत होतं आणि हा शिवनेरी गड तर पहा, खालूनही किती गोड दिसतोय. त्यानंतर आम्ही पुढच्या प्रवासाला म्हणजेच लेण्याद्रीच्या गणपतीला निघालो. लांबूनच हा डोंगर दिसतोय पहा लेण्याद्रीचा. तर या डोंगराच्या बरोबर मध्यावरती या लेण्या आहेत. खूपच छान वाटत होतं. जसं जसं डोंगर जवळ येत होतं तसं तसं कुतूहल जास्तच वाटत होतं.
आम्ही आता लेण्याद्रीला पोहोचलोय.
मंदिराच्या पायथ्याशी आम्ही पोहोचलेलो आहे. तर इथे दोन्ही बाजूला छान दुकानं होती. आपल्याला ज्या पाहिजे त्या वस्तू आपण घेऊ शकतो. आणि ह्या आहेत पालखी. सो इथे तिकीट काढलं, 25 रुपये तिकीट आहे वरती लेणी पाहण्याचं. आणि आम्ही आमचा प्रवास सुरू केला. या पायऱ्या खूपच उंच उंच अशा होत्या.
ए, काय काय? खूपच दम लागला. शिवनेरी गड चढून आता आम्ही
ते नाशिक.
कळसुबाईला खालूनच नमस्कार.
कारभाऱ्यांचं असं म्हणणं होतं की आता हा डोंगर चढलाय तर तुम्ही कळसुबाईचा डोंगरही चढा एकदा. त्यांना म्हटलं खालूनच नमस्कार. खरंच अशीच मस्ती हसत खेळत आमचा प्रवास चालूच आहे. आणि आता आम्ही परत एकदा थोडा आराम केल्यानंतर पुन्हा चालायला सुरुवात केलेली आहे. सो तुम्हाला दाखवते एवढा अजून बाकी आहे डोंगर चढायचा आणि त्यानंतर खाली केवढा राहिला आहे तेही दाखवते, किती चढलोय आम्ही. सो हे पहा, एवढं आम्ही पायऱ्या चढून वरती आलोय. त्यांचं कोणत्या विषयावरती चर्चा चालू आहे पहा.
हातातलं नेत होते. गेले ना आता. आम्ही आलो.
परत एकदा वर चढायला सुरुवात केली. या उंच पायऱ्या असल्यामुळे पायाला थोडा ताण पडत होता. बाकी एवढ्याच पायऱ्या राहिल्यात आता. आणि मुलांना पहा, आओंनी एकदम मस्त असं पळवत पळवत नेले. आणि इथे खरंच एकही माकड नव्हता. सो पहा, तर आम्ही पोचलो आता डोंगरावरती. जर कुणाला चढायला त्रास होत असेल तर अशा प्रकारच्या ह्या पालख्या असतात. सो त्याही इथे आहेत अवेलेबल, ज्याची प्राईज आहे 1000 रुपये. सो तुम्ही याच्यातही बसून वर येऊ शकता आणि खालीही जाऊ शकता. इथे पहा, मस्त असं पावसाचं वातावरण असल्यामुळे सगळीकडे ना पायऱ्या एकदम अशा शेवाळ चढल्यासारख्या झाल्या होत्या, निसरड्या. आणि इथून पहा तुम्हाला शिवनेरी किल्लाही दिसतो.
हा फोटो त्या आनंदाचा आहे जेव्हा आम्ही डोंगर फायनली यशस्वीरित्या पार पाडला आणि त्याचा आनंद एक वेगळाच होता. सगळ्यात आधी आम्ही ही लेणी पाहण्यासाठी आतमध्ये चाललो होतो, तर तिथे आवाज घुमत होता आणि इथे पहा पावसामुळे असं पाणी झिरपत होतं, म्हणजे पाऊस नव्हता चालू पण डोंगरातून पाणी पडत होतं. खूप छान आवाज येत होता त्याचा.
Agastya, Agastya, Agastya. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Agastya. Happy birthday. Thank you boy.
लेणीमध्ये खरंच खूप आवाज घुमत होता, त्यामुळे मी अगस्त्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. खूप छान वाटलं त्यालाही आणि मला तर खूपच. त्यानंतर आम्ही इथे वरती चाललो आहे गणपती बाप्पाच्या दर्शनाला, जिथे खूपच प्रसन्न वाटलं. खूपच मोठा सभामंडप आहे आणि इथे एकही खांब नाही आहे. बऱ्याच खोल्या होत्या, रूम होत्या तिथे छोट्या छोट्या, पण तिथे अंधार असल्यामुळे आतमध्ये काहीच दिसलं नाही. फक्त बरोबर या गाभाऱ्याच्या मध्यभागी गणपती बाप्पाची मूर्ती आहे आणि तीच खूपच विलोभनीय आहे. तुम्हालाही खूप छान वाटेल या गणपती बाप्पाचं दर्शन करून. गणपती बाप्पाचं दर्शन झाल्यानंतर आम्ही इथे बाहेर आलो. इथे डोंगरातून पडणाऱ्या पाण्याला स्पर्श केल्यावर शहाराच येतो, कारण इतकं थंडगार वातावरण आहे, पाणीही थंड. तिथे थोडा वेळ बसलो, मुलांनी गप्पा मारल्या, या छान छान लेणी पाहिल्या. इथे पहा खांबावरती किती छान डिझाईन केलेली आहे, जुन्या काळातल्या डिझाईन्स आहेत या, त्यामुळे खूप छान वाटलं. गणपती बाप्पाचं पुन्हा एकदा दर्शन घेऊन आम्ही निघालो खाली. पण हो, सावकाश उतरायच्या या पायऱ्या पावसामुळे खूपच असा निसरडं, म्हणजे पाय घसरण्याची भीती आहे म्हणूनसाठी. आणि त्यानंतर इथे उतरतोय पहा. समोर असलेल्या ह्या लेणी ज्या आहेत त्या आम्ही पाहिल्या नाहीत, कारण तिथेही खूप अशी हिरवळ साचली होती, शेवाळ चढलं होतं या पायऱ्यांवरती, त्यामुळे आणि मुलांना घेऊन जाणं तिथे खूप रिस्की होतं. सो आम्ही परत पुन्हा जेव्हा जाऊ त्यावेळेस नक्की या लेण्या पाहू. पण आता आम्ही खाली उतरतो आणि खूप छान वाटलं, एकदम हिरवळ वगैरे दिसत होती, त्यामुळे खूप प्रसन्न वाटत होतं. पहिल्यांदा शिवनेरी गड आणि आता हा लेण्याद्रीचा डोंगर, दोन्ही मुलांनी एकदम मस्तपैकी चालत चालत पार केलाय. आणि इथे पहा पायऱ्या उतरण्याच्या वेगवेगळ्या ट्रिक्स वापरून आहोंनी त्यांना खालीपर्यंत चालत नेलं. सो हे खेळ चालूच होते त्यांचे, कधी इकडे कधी तिकडे, मुलं खेळतच होते. आणि मागे वळून पाहिलं तर हा डोंगर एकदम असा मनमोहक दिसत होता. धुके आले होते, पाऊसही रिमझिम चालू होता आणि अशाच रिमझिम पावसात आम्ही आमचा पुढचा प्रवास सुरू केला. नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुम्हाला दिसेलच की आम्ही ओझरच्या गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर अगस्त्यचा birthday कसा साजरा झाला. सो त्यासाठी आपल्या व्हिडिओचा part 3 पाहायला विसरू नका. ओझर आमच्यापासून 9 किलोमीटरवरती आहेत. पण तुम्हाला आजची व्हिडिओ कशी वाटली हे नक्की कळवा. चॅनलवर नवीन असताना तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. गणपती बाप्पा मोरया.